होणार होतं. झाकी सुंदर प्रमाणामध्ये सजल्या गेली होती. बस आता झाकी आणावं रे आणावं. वरुण राजाचं आगमन झालं, आपला सप्ताह सफल झाला. बघा, ज्या सप्ताहामध्ये, ज्या कार्यामध्ये पाणी येत असल, वरुण राजाचं आगमन होत असल, तर ते कार्य सिद्धीस केलं समजून जायचं. यामध्ये दुमत नाही. शास्त्र सांगतंय, शास्त्र सांगतंय का ज्याच्यामध्ये वरुण राजाचं आगमन होतंय आणि ते समजायचं ते सिद्धीस गेलं. सप्ताहामध्ये कोणत्याही दिवशी हो, आला आपल्या इथं काल, पण ते जास्तच थोडंसं म्हणजे नाही का अंगाच्या वर गेलं. पाणी कमी पण ते वारा धुनच जास्त होतं. असो, त्याला आपण प्रकृतीच्या समोर आपण जाऊ शकत नाही. ती प्रकृती आहे, जशी स्थिती असेल त्या परिणती आपल्या कार्य करते. आपण आपलं कार्य करा, नाही का महाराज, राऊत महाराज, आपण आपलं काम करा, प्रकृती आपलं काम करेल. सर्वांना त्या लेवलवर, त्या अधिकारावर ठेवलेला आहे, त्यांचा अधिकार आहे त्या ठिकाणी. तुमचा जसा अधिकार आहे तसा आमचा कराळे भाऊचा अधिकार आहे. इथं येऊन नेहमी त्यांची सेवा बंद नाही का, सतत दुधनकर भाऊ झाले, अरविंद भाऊ झाले, विजय भाऊ झाले, नाही का. हे खरोखर मात्र यांच्या पायाले तर पाय नाहीच, पण मनही जाग्यावर नाही. आज इथं उद्या तिथं, नाही का. कार्य काही थोडंसं नाही आहे, छोटंसं नाही आहे, मोठं कार्य आहे. त्यासाठी तकलीफ होतं. पण माझा एक सिद्धांत नसते, भगवंताचा सिद्धांत आहे. हे जी सेवा करते ना कोणी, हे सेवा कोणालाही मिळत नाही, कोणालाही ही सेवा मिळत नाही. म्हणून या सेवेसाठी जेवढी माझ्या वाट्याला येत असेल जास्तीत जास्त हे प्रयत्न करायचे, याच्यामध्ये स्पर्धा करायची. माझ्या वाट्याला किती कार्य येते शिवजीचं, माझ्या वाट्याला किती शिवजीचं कार्य येते हे वाट बघायची. जो जास्त काम करेल त्याला जास्त मजुरी, हे ठरलेलंच आहे. जो जास्त काम करेल त्याला जास्त मजुरी. म्हणून 7 दिवसाचे 7 दिवस आहेत, एक दिवस बाकी आहे आपल्याला आणि आठव्या दिवशी याचं उद्यापन असतं. जीवनातले दिवस सांगत असतो मी, सुखाचे लवकर जातात, कसे 6 दिवस गेले पताही चालणार नाही, कसे गेले काही पता चालणार नाही. आणि दुःखाचे दिवस लवकर जात नाही. एक दिवस वर्षासारखा असतो, नाही का? हा, मग सांगू ना, पूर्ण संख्या राहते त्यावेळेस सांगून द्या. तर आपलं जे त्या दिवशी शिवजीचं विवाह झालं थाटामाटामध्ये, काल गणेशजीचं आगमन होणार होतं, वरुण राजानं थांबवलं. आज आपण ते राहिलेलं कार्य आहे, आज आपण बघूया. ज्यावेळे शिवपुराणामध्ये सांगितलेलं आहे, शिवपुराण सांगतंय, शिव आणि पार्वतीचा विवाह संपन्न झाला आणि संपन्न झाल्यानंतर शिव पार्वती एका कंदरामध्ये जाऊन गेल्यानंतर जो त्यांचं जे मिलनाची रात असतं, त्या रात्री आणि दिवस उजाडला, ब्रह्मादिक देव संपूर्ण ब्रह्मा, विष्णू, इंद्र, सूर्य, सर्व जे काही इंद्रादी देव आणि ब्रह्माजी आणि विष्णूजी गेले. कशासाठी? वाट बघत होते. तारकासूर नावाचा अजांग मरांगीचा अंशज, वज्रांगाचा पुत्र तारकासूर हा यानं इंद्रप्रस्थ काबीज केलं होतं आणि त्याच्या तावडीतून काढण्यासाठी त्याला वरदान होतं. कारण शिवजीची जी पत्नी पहिली जे सती होती, तिनं अग्नीला आपला देह समर्पण केला होता आणि यानं मागणं मागलं होतं, ब्रह्माजीला वरदान मागितलं होतं का आता शिवजीचं लग्न काही डबल होणार नाही आणि शिवजीला पुत्र काही होणार नाही. मग त्यानं वरदान मागितलं ब्रह्माजीला का मला असं वरदान दे, मी फक्त मरेलही तर फक्त शिवपुत्राच्या हातानं, शिवजीचं लग्न होणार नाही हे त्याला माहिती आहे, म्हणजे आपण अमर झालो असं त्याला वाटत होतं.
मग इकडून तिकडून आता विवाह झाला, हे झालं, सर्व झालं, पार्वती सोबत विवाह झाला. मग आता त्यामध्ये कामदेव भस्म झाला, उठत नव्हते तर, नाही का, त्यांचा विवाह झाला. त्यानंतर विवाह झाल्यानंतर आता इकडे आले, आता का विलंब बा, असं ज्या वेळेस देव इंद्रदेव ब्रह्माजीकडे गेला आणि ब्रह्माजीने सांगितलं, अशी अशी गोष्ट आहे, काय करायचं यामध्ये? तर ब्रह्माजी म्हणतात, चला सोबत जाऊ आता. कुठं आहेत बसून तर शिवजी, शिवजी कुठं बसून आहेत, काय करत आहेत ते बघायला जाऊ आपण. हे गेले. गेल्यानंतर ब्रह्माजीनं आवाज दिला, हे शिवजी, हे शिवजी, आपण कुठं आहात? आपला विवाह संपन्न झाला, परंतु जे कार्य करायचं आहे प्रकृतीचं ते अजूनही बाकी आहे, म्हणून जागा, नाही का आता. तर म्हणून त्यांनी आवाज दिल्यानंतर शिव पार्वतीचं मिलन चालू होतं आणि त्याचमध्ये आवाज आला शिवजीला आणि त्यांच्या भृगुडीमधून असं तेज निघाव, तेज निघाव. त्याच वेळेस आवाज आला यांचा आणि ते तेज असं खाली जमिनीवर पडा तर ब्रह्मा जमिनीवर पडलं असतं तर ते व्यर्थ गेलं असतं, म्हणून खाली न पडा म्हणून ब्रह्माजीनं अग्निदेवाला सांगितलं, हे अग्निदेव, चाल खबुत्तर बन. आणि जसंही अग्निदेव खबुत्तर बनला, ते तेज खाली पडायच्या अगोदर आपल्यामध्ये त्यानं घेतलं, ते तेज समर्पण केलं. आणि ते असं तेज होतं, साधारण तेज होतं का ते? ते तेज कोणाचं होतं? शिवजीचं तेज होतं ते. आणि ते कोणाची ताकद नव्हती, अग्नीला सुद्धा, अग्नी त्याला सुद्धा असं वाटलं, ते तेज अंगामध्ये गेल्यानंतर कासावीस झाला. ब्रह्माजीला आवाज देतो, ए ब्रह्माजी, वाचवा, नाही तर मरतो आता. जेव्हा असं म्हटल्यानंतर ब्रह्माजीनं सांगितलं, चल जा गंगेमध्ये. हे उडत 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 गंगेमध्ये गेलं, गंगेमध्ये समर्पित झालं. आणि त्याच्यामधलं जे तेज होतं ते तेज पुंज बाहेर निघालं आणि ते वाहत वाहत चाललं.
नक्षत्र लोकामधून आलेल्या कृतिका होत्या सहा. किती? सहा कृतिका होत्या. त्या सहा कृतिका तिथे स्नान करत होत्या. नक्षत्र लोकातून आलेल्या होत्या. आंघोळीला नदीमध्ये गेल्या. आंघोळीला जात असताना बघा, नदीमध्ये आंघोळ करताना सुद्धा नियम आहेत. तुम्ही आंघोळी करता, बाथरूममध्ये सुद्धा नियम आहेत. तुम्ही बाथरूममध्ये आंघोळ करायला गेलात तर कधीही टिकली कपाळाची काढून भिंतीला चिपवायची नाही. का पहिले कुंकू होतं, पहिले काही कुंकू चिपकत नव्हतं भीतीला. आता आल्या टिकल्या, टिकली तर टिकली, नाही तर फुकली, नाही का? हे टिकली कधीही बाथरूमला काढू नये, हा नियम आहे. आणि नदीमध्ये निर्वस्त्र स्नान करू नये. त्यासाठी गोपिका, तुम्हाला भागवतात जावं लागतं, गोपिका निर्वस्त्र आंघोळ करत होत्या, छोट्या छोट्या होत्या. दाखवणाऱ्यांना मोठा दाखवला तो त्यांचा भाग आहे. 6-6 वर्षाच्या, 7-7 वर्षाच्या होत्या कुमारिका. तर म्हणून कृष्णानं त्यांचे वस्त्र लपवले. कारण कोणतं होतं? कारण हेच होतं का तुम्ही निर्वस्त्र आंघोळ करत आहेत म्हणून करू नका, कारण गंगा शाप देत आहे. म्हणून टिकली जी आहे, टिकली भिंतीला लावायची नाही, नाही का? आता कुंकवाल्या गेल्या, टिकलीवाल्या आल्या.
कुंकूवाल्या गेल्या, आता टिकलीवाल्या आल्या. कुंकूवाल्या गेल्या, आता टिकलीवाल्या आल्या. कुंकूवाल्या गेल्या, आता टिकलीवाल्या आल्या. कुंकूवाल्या गेल्या, आता टिकलीवाल्या आल्या. जय हो. कुंकूवाल्या गेल्या, आता टिकलीवाल्या आल्या. बाथरूमच्या भिंती सगळ्या सुवासनी कुंकूवाल्या गेल्या आता टिकलीवाल्या आल्या, बाथरूमच्या भिंती सगळ्या सुवासनी झाल्या. कुंकूवाल्या गेल्या आता टिकलीवाल्या आल्या, कुंकूवाल्या गेल्या आता टिकलीवाल्या आल्या. बाथरूमच्या भिंती सुवासनी झाल्या, बाथरूमच्या भिंती सगळ्या सुवासनी झाल्या.
कुंकूवाल्या गेल्या, नाही का, टिकलीवाल्या आल्या, बाथरूमच्या भिंती साऱ्या सवासिनी झाल्या. आता त्या घरच्या मालकानं कोणा कोणाला सांभाळावं? तुम्हाला सांभाळावं का त्या भिंतीला सांभाळावं? कारण ती सुद्धा सुवासिनी झाली. जिला टिकली असतं किंवा कुंकू असतं ती कोण असतं? मग भिंतीला लावल्यानंतर ती कोण झाली? एक सजीव आहे आणि एक निर्जीव आहे. यालाही प्रश्न पडते, जाव तर कुणीकडे जाव? असं नका करू, कारण हे शास्त्र सांगतं, टिकली कधीही भिंतीला लावू नये आणि निर्वस्त्र आंघोळ करू नये. ह्या गोष्टी एकनाथी भागवत वाचा, तुम्हाला कळल सर्व. याचा पूर्ण उल्लेख एकनाथी भागवतामध्ये आहे. म्हणून नदीमध्ये प्रतीक आहे, आंघोळ करत असताना ते जे तेज होतं त्या तेजाचे सहा भाग झाले. किती? सहा भाग झाले. आणि ते सहाही जणी जिथे आंघोळ करत होत्या त्या ठिकाणी त्या सहा जणांजवळ ते सहाही तेज गेलं आणि ते त्यांच्या गर्भामध्ये स्थित झालं. कुठं? गर्भामध्ये स्थित झालं. जसंही गर्भामध्ये स्थित झालं, यांना एकदम असा महसूस झालं, वाटलं का आपल्याला काहीतरी झालं असं वाटलं. सर्वजणी एकीमेकीकडे पाहायला लागल्या.
आणि त्या एकीमेकी सोबत कुजबुजू लागल्या. मग तिथून त्या बघा त्या नक्षत्र लोकांमध्ये निघून गेल्या. नक्षत्र लोकांमध्ये निघून गेल्यानंतर जी मोठी होती त्यामधली कृतिका, ती म्हणते, तिथले जे त्यांचे जे पती होते मुनिराज, त्यांची पत्नी होती ती, ती म्हणायला लागली, स्वामी माझ्या उदरामध्ये गर्भधारणा झालेली आहे, पण ती तुमची नाही. असं शब्द म्हटल्याबरोबर, तुमची नाही ना माझी नाही असं म्हटल्याबरोबर ऋषीला राग आला. हे चांडाळ, काय बघतायस तोंडानं? तुझ्या जिभेला हाड आहे का नाही आहे? काय बघतस तू? तुझ्या मुखातून असे शब्द चांगले वाटतात का? परंतु कोणतीही गोष्ट समजून घेतल्याशिवाय माणसानं त्यावर कधीही प्रतिक्रिया देऊ नये. त्या ऋषीनं समजून नाही घेतलं आणि जसंही समजून घेतलं नाही तसंच त्यांना सांगितलं, बहिष्कृत केलं नक्षत्र लोकातून बहिष्कृत ते. पण त्या सहा जणी होत्या, मग हिला बहिष्कृत केलं, त्या पाचही म्हणतात पुन्हा तिच्यासोबतच्या, आम्ही इथं राहत नाही, कारण सहाही जणांना गर्भधारणा झाली होती. ऋषीनं न ऐकल्यामुळं, ऐकून न घेतल्यामुळं, कारण कोणती गोष्ट मनामध्ये पहिले त्याचा विचार करावा. काय करायचा? कोणतीही गोष्ट होण्यापूर्वी विचार करावा आणि समजून घ्यावं. जर विचार केल्याविना जर कोणती गोष्ट केली तर त्याचं फळ भोगावं लागतं. म्हणून म्हटलंय का विचार करून बोला. काय म्हटलंय? विचार करून बोला, नाही का? बोलल्यानंतर विचार करण्यात काही अर्थ नाही. पहिल्यांदाच विचार करून बोललो पाहिजे आपण पण.
आपण पण बोलायच्या अगोदर विचार केला पाहिजे. बोलल्यानंतर विचार करण्यात काही व्यर्थ फायदा नाही, व्यर्थ आहे सर्व. कारण मी सांगत असतो तुम्हाला, एक शब्द माणसाला तारते तर एक मारतं. का? का शब्द में बहुत जान होती है. सांगितलं ना, शब्दों में बहुत जान होती है, इनसे आरती, अरदास और अजान होती है. शब्द वो समंदर के मोती है, इसे इंसान की इंसान की पहचान होती है. इसलिए शब्द संभाल कर बोलिए. एक शब्द करे औषधि, एक शब्द करे घाव. इसलिए शब्द संभाल कर बोलिए, शब्दों को हाथ ना पाओ. एक शब्द औषधि करे, एक शब्द करे घाव. भर जाते वो घाव जो बनते हैं बंदूक के गोली से, मगर वो घाव नहीं भरते जो बनते हैं अपने कड़वे बोली से. इसलिए शब्द संभाल कर बोलिए. म्हणून तुम्हा माता भगिनींना सांगतोय मी, शब्द शब्दाची वाट बघत असतं. मुखातून शब्द निघाला रे निघाला, तो वापस घेता येत. जसं बोल जुबान से, तीर कमान से, बीता हुआ समय कभी वापस नहीं आता. म्हणून शब्द मुखातून निघण्याच्या अगोदर विचार करा. मुखातून निघाल्यानंतर विचार करण्यात काही अर्थ नाही.
क्षणोक्षणाची करावा विचार, क्षणोक्षणाची करावा विचार, क्षणोक्षणाची करावा विचार, क्षणोक्षणाची करावा विचार. वा, जय हो.
क्षणी हाची करावा विचार, क्षणोक्षणी हाची करावा विचार.
तरावया पार भव सिंधू, तरावया पार भव सिंधू, तरावया पार भव सिंधू, तरावया पार. भव सिंधू नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ. जय हो.